गार्डनमधून मनी प्लांट आणलेला आहे आणि म्हटलं आपण आता या कपामध्ये हा मनी प्लांट लावूया. म्हणजे मुलांच्या स्टडी रूममध्ये आपण टेबलवर हा मनी प्लांट ठेवणार आहोत आणि खूप छान वाटतं असं हिरवं काही जर असेल टेबलवर, डेकोरेशनचं काही जर असेल स्टडी करताना एकदम प्रसन्न असं वाटतं. तर म्हटलं आपण आता हा मनी प्लांट ह्या टेबलवर स्टडी रूमवरच ठेव ठेवणार आहोत. तर पाहूया आपल्याला आता हा मनी प्लांट छान येतो की नाही. तर आज आपण आता याच्या ह्या कपामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपण आता हा मनी प्लांट लावलेला आहे. तर या मनी प्लांटची जास्त उंची आहे, तर थोडंसं आपण आता कट करूया म्हणजे व्यवस्थित बसेल या कपामध्ये. आता मी कट करून घेतलेला आहे, तो व्यवस्थित म्हणजे असं वाढेल आणि खूप छान बी वाटेल. तर आपण याचे आता शेंडे शेंडे कट केलेले आहेत, तर व्यवस्थित आता ठेवून घेते. तर अशा पद्धतीने आपण आता या कपामध्ये हा मनी प्लांट लावलेला आहे. तर स्टडी रूममध्ये म्हटलं आपण आता हिरवं काहीतरी असावं म्हणून आपण आता हे लावलेलं आहे. तर थोड्या दिवसात मी तुम्हाला दाखवेन कसं झालेलं आहे आपला मनी प्लांट. तर हा मनी प्लांट आपण एक महिन्यापूर्वी किचनमध्ये लावलेला आहे या बॉटलमध्ये. तर तुम्ही पाहू शकता किती हिरवागार असा झालेला आहे. तर या मनी प्लांटला चार चार पानं आलेले आहेत आपण जेव्हा या बॉटलमध्ये लावलेला आहे तेव्हापासून. तर एकदम हिरवागार असा आपला हा मनी प्लांट किचनमधला झालेला आहे. आणि त्याला रूट पहा, अशा पद्धतीचे रूट पण आलेले आहेत. तर या मनी प्लांटला प्रकाश बी भेटला पाहिजे, सकाळी ठेवीत असते उन्हाला. तर अशा पद्धतीचा आपला हा मनी प्लांट किचनमधला तयार झालेला आहे. अरे काय मस्ती चालली तुझी,
मी टेनिस बॉल खेळतो.
टेनिस बॉल खेळतोय. आता दुपारचे अडीच वाजलेले आहेत आणि ओम स्कूलवरून आला, नंतर जेवण बिवण केलं. त्याला म्हटलं की आता थोडंसं झोप.
मी तर पूर्ण फिनिश केलं.
का जेवण फिनिश केलं तुम्ही?
हा, स्कूलमध्ये आणि घरी.
घरी पण?
हा.
तर त्याचं खेळायचं चालू आहे. त्याला म्हटलं आता थोडंसं झोप, परंतु तो बोलला की नाही मला थोडंसं खेळायचं आहे आणि नंतर झोपल.
मी
तर आता मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल डीमार्ट शॉपिंग. तर ओमनी डीमार्टमधून काय आणलेलं आहे? काय?
टेनिस बॉल
अरे वा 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 वा. आणि बॉल किती आहेत बेटा?
थ्री.
थ्री बॉल आहे. आणि आता कोणासोबत खेळायचं तुला हे टेनिस?
ताईसोबत.
ताईसोबत खेळणार?
हा.
आणि मग ताईला जमतं का खेळायला?
हा जमतं, पण मला खेळता येतं चांगलं.
आणि हां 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 आणि ओम बोलत होता की मला बॅट बॉल पाहिजे आणि नाही
बॅट बॉल नाही, टेनिस बॉल.
टेनिस बॉल आणि मोठा बॉल पण पाहिजे होता. आणि घरात तो खेळतो, मग ह्या ट्यूबलाईटी फुटून जातात, त्यामुळं मग त्याला हे छोटाच बॉल आणि बॅट घेतलेली आहे, टेनिस बॅट. टेनिस बॅटच बोलतात ना बेटा?
नाही, टेनिस बॉल.
आ
टेनिस बॉल.
अच्छा. आणि मग म्हटला याने काहीच होणार नाही जरी ट्यूबलाईटीकडे गेलं तरी. आणि तो मोठाले बॉल किंवा बॅट जर असेल तर आमच्या घरामध्ये ट्यूबलाईटी हे राहतच नाही, तर महिन्यातून तरी एकदा तरी चेंज होतात.
मग ते घेतलेलं म्हणून ते मग उपलनी लाईट.
ओमचं काय चालू आहे? तसं केलं का होतं बेटा? होय, तुला मज्जा येते का?
हा.
खेळता खेळताच आला तो नाटकं करण्यासाठी.
ते ब्लॅक ब्लॅक आहे.
इकडून ब्लॅक आहे का?
हा, मग एकलो लाड.
इकडून लेल, म्हणजे दोन कलरचे आहेत आहे ना?
हा. हा.
आणि हे बॉल कोणत्या कलरचे आहेत?
ऑरेंज.
Orange colour.
हा.
तुला हे कलर आवडले का?
हा, त्याच्यापासून इकडं ब्लॅक आहे.
हां.
हा.
झालं तुझं खेळायचं?
नाही.
नाही? ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण मुलांचं स्टडी रूम आवरणार आहोत, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि म्हटलं आपल्याकडे दुपारचा टाईम आहे, त्या वेळामध्ये आपण आता मुलांचं स्टडी रूम आवरून घेऊया. आता मी कशा पद्धतीने मुलांचं स्टडी रूम आवरणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. चला मग आपण वेळ न घालवता आपण आता स्टडी रूममध्ये आपण मुलांच्या जाऊया. तुमच्या आता स्टडी रूममध्ये जाऊ आपण, काय काय आवरायचं ते पाहूया. चल इकडं.
कोणचं? इकडं कशाला?
हां. कशाला? आणि हे टेबल कोणासाठी बेटा?
कोणचा?
हा टेबल कोण अभ्यास करतो त्या टेबलवर?
मी.
त्या टेबलवर ओम अभ्यास तुटतो ना?
हा जर तुटत
तर या टेबलवरती वैष्णवी अभ्यास करत असते आणि हा टेबल साहेबांनी हाताने बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इकडे सेल बनवलेला आहे पुस्तकं ठेवण्यासाठी. तर हा असा आहे. तर आपल्याला या कपाटामधले मुलांचे कपडे आहेत ते पूर्णपणे आवरून घ्यायचे आहे, कारण की खूपच कपडे इकडे तिकडे टाकलेले आहेत मुलांनी. तर हे व्यवस्थित आपण आता आवरून घेऊया आणि व्यवस्थित आवरल्याच्या नंतर म्हणजे हे कपाट नंतर तुम्हाला दाखवेल.
तर मुलांचं स्कूल सुरू झालेलं आहे आणि जे आडगळीचे पुस्तकं आहेत ते त्याचे तीन गोण्या भरलेल्या आहेत. तर आपण आता हे पूर्ण पाहूया. वह्या जर कोऱ्या असतील तर त्या बी आपल्याला व्यवस्थित पाहायच्या आहेत. बिना कामाचे जे आडगळीचे पुस्तकं आहेत ते बाजूला करायचे. मुलांनी घाईगडबडीमध्ये ह्या तिन्ही गोण्या भरून ठेवलेल्या आहेत, हे बी आवरून घ्यायचं आहे. इथला सेल्फ आहे तर इथले बी पुस्तकं आपल्याला आवरायचे आहेत आणि पूर्ण आपल्याला हे स्टडी रूम आवरून घ्यायचं आहे. आणि आवरल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकतात हे ड्रॉइंग पूर्ण माऊलीने आणि वैष्णवीने काढलेले आहे. आणि आपल्याला पहा, तुम्हाला आवडते की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि <laughs> वैष्णवी स्कूलवरून आलेली आहे आता एवढ्यात, तर ती बोलते की माझ्या स्टडी रूममध्ये तू काय करते, काय चाललंय तुझं. तर चला मग आपण आता कामाला सुरुवात करूया. इथं अभ्यास करत असताना इकडून खिडकीतून उजेड येण्यासाठी ह्या साईडला आपण टेबल ठेवलेला आहे आणि तुम्ही बाहेर पाहू शकता इथून हवा एकदम फ्रेश येते, मुलांनाही अभ्यास करण्याची इच्छा होते. तर आपण आता या रूममधल्या ज्या चेअर आहेत त्या सर्व चेअर आपण आता एकात एक घालूया, म्हणजे आपल्याला काम करत असताना जास्त राडाही दिसणार नाही. तर कपाटामधले पूर्ण कपड्यांच्या घड्या घालायच्या आहेत, त्यासाठी आपण आता पूर्ण कपडे खाली घेतलेले आहे आणि धूळ जर झालेली असेल, कपडे जुने झालेले असतील ते पूर्णपणे आपल्याला फेकून द्यायचे आहेत. या कपाटामध्ये पूर्ण मी आता कपडे खाली घेतलेले आहेत आणि जे डेली यूजचे कपडे आहेत ते वेगळे ठेवूया आणि जे डेली यूजचे कपडे नाहीत ते वेगळे ठेवूया. म्हणजे जेव्हा मुलांना कपडे पाहिजे असतात तेव्हा एकत्र जर ठेवले तर खालचे वर आणि वरचे खाली होतात आणि दोन तीन दिवसाच्या नंतर संसारखेच मुलं कपडे करतात. त्यामुळं मला दोन चार दिवसातूनच अशा पद्धतीने पूर्ण कपडे खाली घेऊन परत घड्या घालून ठेवाव्या लागतात, तेव्हाच आपलं कपाट व्यवस्थित दिसतं. आणि आता परत दोन दिवसाच्या नंतर परत संसारखं झालेलं आहे. तर चला मग आता आपण आवरून घेऊया.
कशाला काढून टाकले?
बघ ना आता सगळे कप तुम्हाला कपडे आवडत नाहीत ना, मग आपण आता काय करू, कोणाला तरी देऊन टाकू कपडे तुमचे. ओम राजे कुठे गेला तू?
टाकल केला या.
कितीक वेळ खेळतो रे बाबा?
मला झोपायचं नाही.
हा का नाही झोपायचं?
मला झोप नाही आली.
हा अरे तसं करू नको, तसं करू नको. आता मला आता हे सारे कपडे आहेत ते पूर्णपणे साफ करून घेते, झाडूने झाडते, त्यानंतर कपड्याने पुसून घेते. तर बँगलोरमध्ये खूपच थंडी असते, त्यामुळे आपण ही शाल घेतलेली आहे. जर आपल्याला बाहेर जायचं असेल तर ही शाल आपण अंगावर घेऊ शकतो अशा पद्धतीने. तर आपण याच कपाटामध्ये जे मेकअपचं सामान आहे तेही ठेवलेलं आहे. तर हा कप्पाही आपण म्हटलं की मोकळा करून घेऊया आणि तोही झाडून निघेल. तर त्यासाठी आपण आता जे सामान आहे ते पूर्णपणे आता खाली घेतलेलं आहे. आता आपण हे कपाट पूर्णपणे झाडूने झाडून घेऊया. एवढी काय धूळ नाही, दोन चार दिवसातून साफसफाई तर होतेच, परंतु म्हटलं आपण पूर्ण हे कप्पा झाडून घेऊया आणि बाहेरूनही कपाट चांगल्या प्रकारे झाडून घ्यायचं, त्यानंतर पुसून घ्यायचं.
येथे मी ऑनलाईन ममाचंच आपण येथे लिप बाम ऑर्डर केलेली होती आणि त्यानंतर लिपस्टिक बी ममाचीच आपण ऑर्डर केलेली आहे. आणि तर येथे मी ममाचंच प्रोडक्ट यूज करत असते, कारण की माझ्या स्किनला हे सूट होतं त्यामुळं. तर येथे आपण फाउंडेशन ही ममाचंच यूज करत असते. त्यानंतर आपण इथे पावडर ही ममाचीच लावत असते आणि जे फेसवॉश हे पूर्ण मी ममाचंच प्रोडक्ट यूज करत आहे, कारण की स्किनला हे सूट होतं त्यामुळं. आणि इकडं पहा, हे प्रोडक्ट आहेत ते लोकल आहेत. पहिले मी हे लोकलच प्रोडक्ट यूज करत होते, लिपस्टिक आणि ते. तर आता याचे डेट खतम व्हायला लागलेली आहे. तर ज्या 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 क्रीमची डेट खतम झालेली आहे त्या त्या क्रीम मी आता टाकून देणार आहे. आणि हे पूर्ण साहित्य मेकअपचे माझ्या मुलीचे आहेत आणि स्प्रे. तर माझे केस खूप गळायचे, त्यामुळं मग मी म्हटलं की आपण ममाचं आपण शॅम्पू लावून पाहूया. तर एक महिना मी हे यूज केलेलं आहे आणि त्यानंतर माझे केसही गळायचे कमी झालेले आहेत. तेव्हापासून मी ममाचा शॅम्पू लावित आहे. आणि त्यानंतर म्हटलं आपण आता तेल बी सुरू करूया, तर ममाचंच तेल बी लावायला लागलेले आहे. तर येथे मी ममाचेच पूर्ण प्रोडक्ट यूज करत आहे, कारण की माझ्या स्किनला ते सूट होतात त्यामुळं. तर येथे पहा माझी ज्वेलरी, म्हणजे मी नेहमी नेहमी काय घालत नाही, परंतु थोडंफार आपण घेतलेलं आहे. तर मी येथे तुळजापूरला गेलेली होती त्यावेळेस हे मंगळसूत्र घेतलेलं होतं. तर तुम्हाला दाखवते कसं काय आहे. तर असं आहे, ज्यावेळेस ओमला कृष्णा बनायचं होतं आणि बोरनान होतं त्यावेळेस मी हे ओमला आणलेलं होतं, दुकानातूनच आणलेलं होतं. आणि त्यानंतर इथे आपली थोडीफार ज्वेलरी आहे. आणि यामध्ये पूर्ण मी पॅक करून ठेवलेलं आहे, कारण की खराब होऊ नये त्यासाठी. जेव्हा आपली गुरुवारची पूजा असते त्यावेळेस मी महालक्ष्मीला हेच दागिने घालत असते. परत हे त्यामुळंच मी पॅक करून ठेवलेले आहेत, म्हणजे खराब होऊ नये त्यासाठी. आणि हे पण अशा पद्धतीचे मी ज्वेलरी जास्त काही यूज करत नाही आणि त्यामुळं मग थोडेसेच आपण घेतलेले आहे. या बॉक्समध्ये बांगड्या आहेत आणि काही जर सणवार असेल, फेस्टिवल असेल कोणता तरच मी घालत असते, कारण की नेहमी नेहमीच आपल्याला घालायला तर याचा कलर निघू शकतो, त्यामुळं थोड्या वेळच घालीत असते, म्हणजे त्याचा कलर निघणार नाही. पहा, आणि मुलीने एकदम व्यवस्थित ठेवलेलं आहे. जर मी एखाद्या फेस्टिवलला घालायला जर बांगड्या घेतल्या पूर्ण अस्तव्यस्त होऊन जातात, परंतु त्या व्यवस्थित ठेवतात बांगड्या ते. तर एवढे आहेत. आणि त्याच्यानंतर आणि या बॉक्समध्ये आपल्या डेली यूजच्या ज्या बांगड्या असतात त्या आहेत याच्यामध्ये.
म्हणजे याचा कधी बी घालू शकतात, याचा कलरही जात नाही. आणि ह्या काचेच्या बांगड्या, आणि मी जास्त करून ह्या हिरव्याच यूज करत असते, मला आवडतात बी आणि त्याचा कलर बी जात नाही आणि हातात बी छान वाटतात, त्यामुळं मग जास्त मी ह्याच बांगड्या यूज करत असते. आणि इकडे त्यासोबत हिरव्या जर घातल्या तर फेस्टिवलच्या टायमाला ह्या हिरव्या बांगड्या आणि ह्या जास्त यूज करत असते. तर आपण आता ह्या बांगड्या अशा व्यवस्थित ठेवून देऊया. माझ्याकडं अशा अशा दोन प्रकारच्या आहेत या हिरव्या बांगड्यामध्ये छान वाटतात घालायला, तर यामध्ये ठेवून देते आता व्यवस्थित. आणि या बॉक्समध्ये आपण पूर्ण हिरव्या बांगड्या ठेवलेल्या आहेत. तर आपण आता हे व्यवस्थित ठेवून देऊया, कारण की खाली पडल्या की लगेच तुटतात. आणि हे स्ट्रेटनर ही आपण डीमार्टमधूनच घेतलेलं आहे, हे पण आपल्याला चांगलं लागलेलं आहे, कारण की आपण म्हणजे एक वर्षापासून मी यूज करते, परंतु खराब काय झालेलं नाही. तर आपण आता हे पूर्ण साहित्य खाली घेतलेले आहे, ते व्यवस्थित एकात एक घालून आपण आता कपाटामध्ये ठेवून देऊया. आपल्याला कपड्यामध्ये येथे ओमचे फोटो सापडलेला आहे ग्रुपचा, एल के जीचा, आणि इकडे माऊलीचाही दहावीचा आहे फोटो ग्रुपचा. तर या कपाटामध्ये आपण आता सारे कपडे व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. आणि इकडं खा वरच्या कप्प्यामध्ये वैष्णवीचे कपडे आहेत, जे फ्रॉकी स्कर्ट आहेत ते ठेवलेले आहेत या कप्प्यामध्ये. आणि या खालच्या कप्प्यामध्ये ओमचे आहेत, काही डेली यूजचे वेगळे केले तर आणि जे कधीतरी घालायचे आहेत ते वेगळे करून ठेवलेले आहेत या कप्प्यामध्ये. आणि इकडल्या साईडला ही वैष्णवीचे कपडे आहेत, ह्या साईडला जीन्स आहेत, ह्या साईडला डेली यूजच्या पॅन्ट आहेत आणि इकडं टी शर्ट आहे ते पूर्ण तर या कप्प्यामध्ये ठेवलेले आहेत. मेकअपचं सामान आहे तर ह्या कप्प्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि आथराय पांघरायचे मुलांचे कपडे इथं ठेवलेले आहेत. तर ह्या कपड्यामधलं आता पूर्ण आपलं आवरून झालेलं आहे, तर आपण आता बंद करूया. मुलांचं स्कूल सुरू झालेलं आहे आणि मुलांचे जे आडगळीचे पुस्तकं आहेत ते त्यांनी गोण्यामध्ये भरून ठेवलेत. आणि कोणते पुस्तकं बिना कामाचे आहेत, कोणत्या वह्या भरलेल्या आहेत, लिहिलेल्या आहेत, ज्या रिकाम्या आहेत त्या वेगळ्या करूया आपण. आता हे पूर्ण मी सामान आता ओतणार आहे, त्यानंतरच आपण हे रद्दीमध्ये पुस्तकं देणार आहोत, कारण की इथे जास्त गर्दी करायला नको, कारण की पावसाच्या दिवसामध्ये मच्छर होतात, त्यामुळं म्हटलं आपण इथला एरिया हा पूर्ण कमी करूया. तर आपण आता या गोण्यामधले जे पुस्तकं आहेत ते ओतून घेऊया. म्हणजे आपण आता या गोण्यामध्ये कोणते कामाचे पुस्तकं आहेत, कोणते बिनकामाचे आहेत ते पूर्णपणे पाहून घेऊया. आणि हे पुस्तकं पूर्णपणे आपल्याला वेगवेगळे करायचे आहेत, पुस्तकं वेगळे करायचे, वह्या वेगळ्या करायच्या. म्हणजे जेव्हा आपण रद्दी विकायला जातो त्यावेळेस प्रत्येकाचा रेट हा वेगवेगळा असतो, त्यामुळं मग आपण सांगू शकतो की या गोणीमध्ये वह्या आहेत आणि या गोणीमध्ये पुस्तकं आहेत, त्यामुळं त्यानुसारच त्याचा रेट ठरवला जातो. त्यामुळं पूर्णपणे मी वह्या आणि पुस्तकं वेगवेगळे करीत आहे. जे कामाचे आहेत ते बाजूला केलेले आहेत, जे बिना कामाचे आहेत ते रद्दीमध्ये दिलेले आहेत. मुलांनी गोण्यामध्ये पुस्तकं भरलेले होते, तर त्यातले हे ग्रामरचे पुस्तकं आहेत पूर्ण, त्यामुळं मी त्यातले काढून घेतले. आणि हे दहावीचे काही पुस्तकं आहेत, ज्याला लागतील त्याला विचारून पाहूया, लागले तर देता येतील. आणि इकडे जे कोरे पाने आहेत ते पूर्ण फाडून घेतलेले आहेत आणि कोऱ्या वह्या आहेत ज्या लिहिलेल्या नाहीत त्या बी बाजूला केलेल्या आहेत. आणि जी रद्दी आहे ती गोणीमध्ये भरून ठेवलेली आहे. तर उद्या आपण रद्दीवाल्याला हे गोण्या देऊन टाकूया. या रूममधलं पूर्ण सामान आपलं आवरून झालेलं आहे. त्यानंतर जे भिंतीवरील जाळ्या झालेल्या असतील ते पूर्णपणे आपण आता झाडूने झटकून घेऊया. म्हणजे आपली डीपमध्ये आपले या रूमची साफसफाई झालेली आहे. तर भिंती झाडून झालेल्या आहे. त्यानंतर आपण आता ही रूम झाडून घेऊया. मुलांची रूम आपण कितीही साफ केली तरी मुलं जेव्हा अभ्यासाला बसतात त्यावेळेस ते कागद पूर्णपणे करतच राहतात. तर अशा पद्धतीने मुलांची रूम मी साफ करून घेतलेली आहे.
आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.